मी आता आहे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील लोणी भापकर या गावामध्ये आणि या गावामध्ये एक प्रसिद्ध मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव आहे मल्लिकार्जुन मंदिर. पुणे जेजुरी ते बारामती या रोडवर मोरगावपासून अतिशय जवळ असं हे लोणी भापकर गाव आहे आणि या गावातलं जे मंदिर आहे ते हेमाडपंथी बांधणीचं आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये तुम्हाला भारतीय स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना बघायला भेटतो. सगळ्यात विशेष बाब म्हणजे इथे जे देखावे आहेत ते म्हणजे शंकर पार्वतीचा विवाह असेल किंवा कृष्णलीला असतील, त्या आपल्याला या मंदिरामध्ये बघायला भेटतात. आणि त्याच्याबरोबरच मंदिराच्या समोरच एक पुष्करणी आहे आणि एक दत्त मंदिर आहे. जी पुष्करणी आहे ती अतिशय सुंदर आहे आणि अजूनही ती चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याच्याबरोबरच इथलं सध्या मंदिराचा जो जीर्णोद्धार चालू आहे, त्याच्यामुळं येत्या काळामध्ये हे तुम्हाला मंदिर अजून चांगल्या प्रकारे बघायला भेटेल.